तो तुला कोण कोणाचं मुंडक छाटतंय ते. चाल.
थांब नरधमा, आपल्या नीच करणीनं तू महाराष्ट्राचं उज्ज्वल मुख कलंकित केलंय. आत्ताच महाराष्ट्राच्या कपाली लागलेला डाग मी धुवून काढतो.
सत्यप्पा, आता तू आलास वय. आता त्या सत्यप्पा बरोबर तुझा पण निकाल लावून टाकतो. चाल ये मोरा.
आपल्या सैतानी करणीचं हे घे प्रायश्चित. असंच तडफडून तडफडून मर.
नाही नाही, तुम्ही अगदी वेळेवर आलात, नाहीतर लई वाईट वकूत आला होता.
अरे रे रे, मी जर तुमच्या सोबत असतो तर तुमच्यावर ही वेळ आलीच नसती.
मी काय म्हणते, आता जे काय औषध पाणी करायचं असेल ते आपल्या ठिकाणावर जाऊन करूया, पण आधी हातनं निघूया.
गजरा, तू हो मोर.
चला आपण
थांबा, चाललात कुठं? मी अजून जिवंत आहे. तुमची मान फासात अडकवल्याशिवाय या पाटलाचं कर्तव्य पुरं होणार नाही.
सैताना, तुझ्या ही सैतानी करणीची सीमा आता संपली आहे. चल मुकाट्यानं बाजूला हो, नाहीतर इथंच तुझ्या धडावरील शिर वेगळा करून रक्ताच्या थारोळ्यात तडफडत मारावं लागेल.
मुरली द्या इथं मग ठेवून आणि मुकाट्याने जा निघून. मी तुला जीवदान देत आहे, नाही तर तुमच्या गळ्या भोवतालचा फास सुटू शकणार नाही.
अरे मरणाची भीती तुझ्यासारख्या भेकडाला मी मरणाला एकदा नव्हे अनेक वेळा मिठी मारायला तयार आहे. ही मरणाची भीती तुझ्यासारख्या भेकडाला.
एवढी कमेंट तर मग पाच.
फकीरा, शटप्पा, आम्ही तुला गोळी घालेल.
शाबास शाबास साहेब, अगदी वेळेवर आला. पकडा पकडा तो मी बदमाशाला. हाच हाच तो फकीरा नाईक आणि हा हा सत्यप्पा त्याचा साथीदार.
शिपाय, शटप्पा आणि फकीराला पकडा.
नाही नाईक साहेब, ते
फकीरा, शटप्पा, तुम्ही लोक लय बदमाश आदमी हाय. आम्ही कंपनी सरकारच्या ऑर्डरवर तुम्हाला पकडले हाय.
साहेब, आम्ही गुन्हेगार नाही. माझा महाराष्ट्र या गुलामगिरीच्या शृंखलांनी जोखडला गेला आहे. त्याला सोडवण्यासाठी मी माझ्या लाखो बंधू भगिनींना गुलामगिरीच्या आणि दुष्काळाच्या वणव्यातून बाहेर काढण्यासाठी
नाईक आणि मी श्रम करीत होतो. आम्ही गुन्हा केला नाही.
Oh, you are really brave. तुम लोग बहादुर हाय. हे भी बदमाश हाय, चोर हाय, डाकू हाय. कंपनी सरकार तुमचा गुन्हा माफ नाही करेल. तुम्हाला फासावर चढवल्याशिवाय राहणार नाही. फिर भी आम्ही तुमचा रिकमेंडेशन.